छावा संघटनेचे नेते विजय घाडगे मुंबईच्या रवाना लातूर येथील मारहाण छावा संघटनेचे नेते विजय घाडगे हे तुळजापूरहून मुंबईच्या दिशेनं सोलापुरात छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून विजय घाडगे पाटील यांचं करण्यात आले तुळजापूर नाका इथं जोरदार स्वागत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा यासाठी छावा संघटनेचे पदाधिकारी मुंबईत अजित पवार यांच्या बंगल्यावर धडकणार विजय घाडगे पाटील हे मध्ये उपचार घेत मुंबईकडे रवाना विजय घाडगे पाटील यांच्यासोबत पदाधिकारी वाहनांचा तापा घेऊन मुंबईच्या दिशेने पाटील आणि त्यांच्या सहकार्यांवर झालेल्या हल्ल्यात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं कटकारस्थान असल्याचा गंभीर आरोप अजित पवार यांनी भेट न दिल्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्यपाल यांना भेटण्याचाही गाडगे पाटील यांचा निर्धार अजित पवार यांनी मला मारहाण केल्याचे उत्तर दिलं पाहिजे कृषी मंत्री पद हे मुख्यमंत्री पदापेक्षा श्रेष्ठ आहे कृषी मंत्र्यांना तर त्यांचे परिणाम सरकारला भोगावे लागतील तटकरे यांच्या सांगण्यावरून त्यांचा कोण गुंडा आहे चव्हाण यांच्या टोळीने मला येऊन मारहाण केली सुराज चव्हाण पोलीस स्टेशनला येतो आणि पंधरा वीस मिनिटात त्याला सोडलं जातं शेतकरी रस्त्यावर उतरेल तेव्हा सगळ्यांची मस्ती झिरून जाईल हा हल्ला ना माझ्यावर नाही तर तमाम शेतकऱ्यांवरचा आहे आई तुलजा भमाणी शेतकरी आणि अण्णासाहेब जावळे पाटील यांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे त्यामुळे ही ताकद मोठी असतेच त्यामुळे मी निघालोय आज अजित पवारांच्या भेटीला निघाला मी अजित भेटायला निघालोय माझ्यावर आणि माझ्या सहकार्यावर प्राणघातक हल्ला खाल्ला त्यांच्या राष्ट्रवादीच्या लोकांनी केला नेमकं माझी काय चूक आहे हे विचारण्यासाठी मी दादाकडे चाललो अतिशय नम्रपणाने मी दादांसोबत विचारणा करणार आहे दादांनी मला त्याचं उत्तर दिलं पाहिजे खर तर कोकाट यांचा अजून सुद्धा राजीनामा घेतला चालला नाहीये राष्ट्रवादीकडनं त्यांच्यावर त्यांची पाठराखण केली चालली आहे एवढा सगळा घटनाक्रम घडून सुद्धा जागोजागी आंदोलनं होत आहेत याची दखल राष्ट्रवादीला घ्यावीशी वाटत नाहीये काय तुम्ही नेमकं म्हणणं मांडणार शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेतलीच पाहिजे शेतकरी आज महाराष्ट्रातला खोळून उठलेला कृषी मंत्रीपद हे मुख्यमंत्री पदापेक्षा श्रेष्ठ पद जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी आणि त्या खात्याचं मंत्रीपद एका वे ज्या व्यक्तीकडे असतो तो किती संवेदनशील असला पाहिजे त्याला त्याची गरिमा माहितच नाही सभागृहात पत्ते कधी खेळतो बाहेर मीडियाला बोलताना म्हणतो शेतकरी हा हरामी शेतकरी आहे डेकळाची पंचनामे करू का अहो तुम्ही एवढ्या महत्वाच्या पदावर बसल्याच्या नंतर असे वक्तव्य कर, करत जर असाल तर आम्हाला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा नाही शेतकरी महाराष्ट्रातला जगवा तर देश जगणार ही माझं म्हणणं अजित पवारांना अजित पवारांना भेटायला पोलिसांनी जे आहे ते अडवणूक करत केलेले आहे जागोजागी पोलिस आहे काय म्हणतात ठीक आहे सरकारचेच काम जर पोलिसांनी पोलिसांनी जर सरकारचं ऐकून काम करायचं असतं तर करावं शेटी महाराष्ट्रातला तमाम शेतकरी बांधव माझा बघत आहे मला जिथे अडवायचं तुम्ही अडवा पाहिजे तुम्हाला परिणाम भोगावे लागणार या चर्चेसाठी अजित पवारांनी काय सकारात्मकता दाखवली मी दादांना फोन केलेला नाही मी सरळ दादांच्या घरी जातोय दादांनी माझं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि ज्या आम्हाला ज्या पद्धतीनं जीव मारण्याचा प्रयत्न केला त्या राष्ट्रवादीच्या लोकांनी त्या लोकांनी का, लो का। मारायचा प्रयत्न मारला आम्हाला याचं मला फक्त दादानी उत्तर सांग मुख्य मागणी कुठली असणार आहे दादांनी कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे सुनील तटकरेंच्या कार्यक्रमामध्ये आम्ही त्यावेळेस निवेदन द्यायला गेलो अर्ध्या तासानंतर लोक मला येऊन मारतात हा कट सुनील तटकरेंनी रचलेला प्रदेशाध्यक्षाच्या सांगण्यावर तो कोण त्यांचा गुंडा आहे चव्हाण नावाचा त्यांनी येऊन ते टोळक्याने येऊन मला मारहाण केली अशी मारहाण केली की माझा जीव ही गेला आणि आणि पोलिसांनी त्याच्यात किरकोळ कारवाई केली किरकोळ पहाट तीन वाजता तो चव्हाण येतो तिथं आणि त्यानंतर तिथे येऊन अर्ध्या तास पंधरा वीस मिनिटात त्याला सोडून दिलं जात कुठला न्याय शेतकऱ्यांची पोरं मारायचे आहेत का तुम्हाला सांगा तुम्ही शेतकऱ्यांची पोरं मारायची आहेत का महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर उतरला त्या दिवशी तुमची सत्याची मस्ती जिरून टाकत डॉक्टरांनी आता तुम्ही निघालात मुंबईला डॉक्टरांकडून डॉक्टरांनी सांगितलं जाऊ नका परंतु माझ्या पुढे पर्याय नव्हता दादा दर... मी अन्याय सहन नाही करू शकत हा हा हल्ला माझ्या एकट्यावर नाही महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यावरचा हल्ला मी मात्र निमित्त ठरलोय मी फक्त निमित्त आहे हा हल्ला शेतकऱ्यावर आहे दादांनी हा या हल्ल्याचं मला उत्तर दिलं दादांनी जर भेट नाकारली ना ना तर मुख्यमंत्र्यांना भेटणार मुख्यमंत्र्यांनी भाग नाकारली तर राज्यपालांना भेटणार भेट घेतली तुम्ही राज्यपालांना जाऊन बसतो ना वेळ घेत त्यांचा काय प्रोटोकॉल आहे त्या पद्धतीने मी वेळ घेईन तिथे जाऊ मुंबई थी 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 थी। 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 जा तर मला जवळ नाही आता तुळजापूर मध्ये पोलिसांनी आढळलं पोलीस त्यांचं काम करतायत वर ज्या पद्धतीनं लातूर मध्ये मारहाण झाल्याच्या नंतर राजकीय लोकांनी यांच्यावर दबाव आणला पोलिसावर आमच्यावर गुन्हे दाखल आरोपीवर गुन्हे दाखल होऊ नयेत म्हणून तशा प्रकारे दबाव आणला गेला तसा आता दबाव असू शकतो ती मंदिर परिसर नाही शेवटी आई भवानीचा आशीर्वाद आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे मेरा मी रस्त्यावरच उभा राहून दर्शन घेतलं आणि निघालोय काय होईल आई भवानीचा आशीर्वाद आहे लाखो शेतकऱ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे अण्णासाहेब जावळे पाटलांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आशीर्वादाची ताकद खूप मोठी असते त्या ताकदीवर निघालो काय हेच भूमिका आहे शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आहे शेतकऱ्यांसाठी लढत राहणार